नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube channel वरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे माझा आवडता ऋतू पावसाळा, सुंदर मराठी 10 ओळींचा निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे माझा आवडता ऋतू पावसाळा या विषयावरती सुंदर मराठी 10 ओळींचा निबंध. 1 नंबर, माझा आवडता ऋतू म्हणजे पावसाळा. ज्या क्षणी आकाशात काळे ढग जमा होतात आणि थेंब थेंब पाऊस पडायला लागतो, त्या क्षणाला माझं मन खूप आनंदी होतं. 2 नंबर, पावसाळा सुरू झाला की सगळीकडे हिरवळ पसरते. झाडं, पानं, शेते सगळं काही टवटवीत दिसू लागतं. 3 नंबर, शालेय विद्यार्थ्यांना नवीन वह्या, पुस्तके आणि पावसाची मजा यामुळे पावसाळा खूपच आवडतो. 4 नंबर, पावसात चिखल, पाणी आणि कधी कधी पूरही येतो, सॉरी, स्थिती उद्भवते. पण तरी सुद्धा हा ऋतू मनाला प्रसन्न करणारा असतो. 5 नंबर, गरम गरम भजी, वाफळलेला चहा आणि मित्रांसोबत भिजण्याची मज्जा ही काही वेगळीच असते. 6 नंबर, शेतीसाठी पावसाचा मोठा उपयोग आहे. शेतकऱ्यांचे आयुष्यच या पावसावर अवलंबून असते.
7 नंबर, पाऊस वेळेवर पडला तर चांगले पीक येते आणि सर्वत्र समृद्धी पसरते. 8 नंबर, पावसाळा हा एक आनंददायी आणि जीवनदायी ऋतू आहे. 9 नंबर, तो फक्त सृष्टीला नवजीवन देत नाही तर आपल्या मनालाही प्रसन्न करतो. 10 नंबर, म्हणूनच मला पावसाळा हा ऋतू सर्वात आवडतो. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.